शेतकरी आता खरीप हंगामाची तयारी करत आहे. पण खरीप हंगामाची तयारी करायची म्हणलं की पैशाची जुळवाजुळव मात्र शेतकऱ्यांना करावी लागत असते. यंदा कांदा, सोयाबीन, टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांच्या शेतमालाला मिळणाऱ्या दरामुळे पूर्ण आर्थिक गणित कोलमडलंय. त्यामुळे खरीप हंगामाची तयारी करावी तर कशी करावी असा प्रश्न आता शेतकऱ्यांना पडतोय. त्यात शेतकऱ्यांना दोन पिकांनी मात्र चांगला आधार दिलाय. ती पिके म्हणजे तूर आणि हरभरा. सध्या बाजारात तुरीला चांगला दर मिळत आहे. दुसरीकडे हरभऱ्याला देखील विक्रमी दर मिळत आहे. परंतु हरभरा आणि तूर दरातील तेजी ही पुढेही अशीच राहील का, का अजून सुधारणा होईल, याची सविस्तर माहिती पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा, चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. ॲग्रिकोलावर आम्ही रोज वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो. आम्हाला खात्री आहे की तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडला असेल, पण बऱ्याच जणांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नाहीये, त्यामुळे ते आत्ताच करा. सुरुवातीला पाहूयात हरभऱ्याची बाजारात काय स्थिती आहे. सध्या बऱ्याच बाजार समितीमध्ये हरभऱ्याला भाव हा 6000 रुपयांपर्यंत मिळत आहे. 2023 ते 24 मध्ये केंद्र सरकारने हरभऱ्याचा MSP 5440 रुपये इतका जाहीर केलाय. त्यापेक्षाही जास्त दर हरभऱ्याला सध्या मिळत आहे. बाजार समितीमध्ये सरासरी दर हा 5600 ते 6200 रुपयांच्या दरम्यान मिळत आहे. सध्या बाजारात हरभऱ्याची मागणी वाढली आहे, पण आवक कमी झाल्याने हरभऱ्याचे दर हे सुधारले आहेत. केंद्र सरकारने हरभरा दर पाडण्यासाठी मोठे प्रयत्न केले, जसे की केंद्र सरकारने 3 मे रोजी एक अधिसूचना काढून दोन निर्णय जाहीर केले. सरकारनं हरभऱ्याच्या आयात शुल्क 60% डायरेक्ट 0 केलं, तेही 31 मार्च 2025 पर्यंत. त्यानंतर सरकारचा दुसरा निर्णय म्हणजे सरकारने पिवळ्या वाटाण्याच्या शुल्कमुक्त आयातीला आणखी मुदतवाढ दिली. सरकारने एप्रिलच्या सुरुवातीला पिवळा वाटाणा आयातीला जून 2024 पर्यंत मुदतवाढ दिली होती. ती आता वाढवून थेट ऑक्टोबर 2024 पर्यंत केली आहे. याचा परिणाम हा हरभऱ्यावर होईल असं सरकारला वाटले होते, पण सुरुवातीला हरभऱ्याची तेजी काही प्रमाणात कमी झाली, पण हरभऱ्याचे दर मात्र फारसे काही कमी झाले नाही. सरकारला अपेक्षा होती की आयात शुल्क काढल्यानं भावात फरक पडेल, त्यासाठी हरभऱ्याचे भाव कमी करण्यासाठी सरकारने सर्वोत्परी प्रयत्न देखील केला, तरी देखील अजूनही दर मात्र कमी झाले नाही. या उलट हरभरा दरात तेजीही पाहायला मिळत आहे. सरकारने हा निर्णय घेतल्यानंतर सुरुवातीला हरभऱ्याचे भाव हे 200 ते 400 रुपयांनी नरमले होते, पण आता हरभऱ्याचे दर पुन्हा प्रति क्विंटल मागे 300 रुपयांनी वाढले आहे. बाजार समितीमध्ये हरभऱ्याचे भाव हमी भावापेक्षा देखील जास्त पाहायला मिळत आहे. पुढे हरभऱ्याचे दर काय असतील ते समजून घेण्याआधी पहिले समजून घेऊया नेमकं सध्या तुरीची बाजारात काय स्थिती आहे. बाजार समितीमध्ये तुरीला समाधानकारक दर हा मिळत आहे. बाजारात तुरीला सरासरी bajarbhav हा 12,000 रुपयांपर्यंत मिळत आहे. एप्रिल महिन्यात तर काही बाजार समितीत तुरीच्या दराने 12,000चा टप्पा देखील पार केलाय. सध्या देशात तुरीला 10,500 ते 12,000 रुपयांच्या दरम्यान सर्वसाधारण भाव मिळतोय, तर जास्तीत जास्त भाव हा 12,500 रुपयांवर पोहोचलाय. महाराष्ट्रातील बाजारात तुरीचा भाव 9,000 ते 12,000 रुपये आहे. तुरीला उच्चांकी दर हा सध्या मिळत आहे. एकीकडे बाजारात तुरीची मागणी वाढली आहे आणि आवक देखील कमी झाली आहे आणि त्यामुळे तुरीच्या दरात सुधारणा होत आहे. तुरीचे भाव अजून सुधारतील अशी आशा शेतकऱ्यांना लागली आहे. तुरीचे भाव सरकारच्या सर्व प्रयत्नानंतरही तेजीत राहण्याला विशेष करून काही कारण आहेत. देशातील घटलेले उत्पादन आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील तुरीची उपलब्धता.
यामुळे तुरीचे दर हे तेजीत आहे. देशात यंदा तूर उत्पादन 30% कमी झाले. विशेष म्हणजे यंदा सलग दुसऱ्या वर्षी उत्पादन घटलंय. देशाला जवळपास 46 लाख टन तुरीची गरज असते. मागील वर्षी उत्पादन 34 लाख टन झालं होतं. यंदा त्यापेक्षाही कमी असणार आहे. म्हणजे तुरीचे भाव वाढले म्हणल्यावर तूर डाळीचे देखील भाव वाढणार हे तर निश्चितच होतं. सर्वसामान्यांना याचा फटका बसू नये म्हणून सरकारने तुरीचे भाव कमी करण्यासाठी मुक्त आयात धोरण राबवलं. स्टॉक लिमिटही लावलं. व्यापारी, प्रक्रियादार आणि आयातदारांच्या बैठका घेऊन भाव वाढवू नका अशी तंबीही दिली. तुरीचे भाव कमी करण्यासाठी सरकारनं खूप प्रयत्न केले, पण तुरीचे भाव मात्र काही कमी झाले नाही. आता तुम्ही म्हणताल इतके भाव वाढून देखील शेतकरी अजूनही तूर आणि हरभरा का विकत नाहीये? कारण शेतकऱ्यांना अजून देखील भाववाढीची आशाही लागली आहे. तर काही शेतकरी आता जो काही भाव मिळेल त्यात देखील आपला शेतमाल विकत आहे. भाववाढीचा फायदा हा तूर आणि हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना होत आहे. खरीप हंगाम तोंडावर आला आहे. कांदा, सोयाबीन, टोमॅटो, कापूस या पिकांचे भाव हे घसरले आहेत. मात्र तूर आणि हरभरा दराने शेतकऱ्यांना मात्र दिलासा दिलाय. परंतु बरेच असे शेतकरी आहेत ज्यांनी भाव वाढेल या आशेने अजूनही तूर हरभरा घरातच साठवून ठेवलाय. मग नेमकं पुढे दर कसे राहतील तेही सांगते. तुरीची मागणी चांगली राहणार आहे, कारण तूर बाजारातील तुरीची आवक ही कमी झाली आहे. त्यामुळे तुरीचे भाव वाढू शकतात. ऑगस्ट नंतर आणि सणांच्या काळात तूर आणखी भाव खाणार असा अंदाज तूर बाजारातील तज्ज्ञांनी व्यक्त केलाय. हरभरा बाबतीत सांगायचं झालं तर हरभराची बाजारातील आवक खूप कमी झाली आहे आणि बाजारात मागणी वाढली आहे. त्यामुळे हरभऱ्याचे दर देखील सध्या आहे तसेच राहण्याची शक्यता अभ्यासकांनी वर्तवली आहे. बाकी या सर्व गोष्टींबाबतीत तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्स तुमचाच आहे. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याने व्यक्त व्हा. धन्यवाद.